शिक्षकांच्या आयुष्यात दोनच रंग असतात सर, एक काळा रंग म्हणजे ब्लॅकबोर्ड आणि एक पांढरा रंग म्हणजे खडू. आणि काळ्या आणि पांढऱ्या रंगाने ते अनेक विद्यार्थ्यांचं आयुष्य रंगीबेरंगी करत असतात. तसे शिक्षक मला लाभले की शाळा म्हणून मी घडलो.
तुमचं कोणते असे शिक्षक आहेत की ज्यांनी तुमचं काळं आयुष्य उजळून टाकलं? काही शिक्षकांचा उल्लेख आणि एखादा प्रसंग.
प्रसंग.
नाही, आता चिपळूणकर तुम्ही नाव ऐकलं असेल, सर नाहीत आता,
आपल्या राज्याचे शिक्षण संचालक आहेत.
राज्याचे शिक्षण संचालक ज्यांच्या संकल्पनेतून विद्यानिकेतन निघालं, दिलीप गोगटे शिक्षण संचालक झाले, मानसिंगराव पाटील, डोंगरगावकर सर, काही शिक्षक, सगळे शिक्षक की तो काळ एक सुवर्ण काळ होता, झपाटलेला काळ होता. जो पेटतो तो विद्यार्थी आणि जो पेटवितो तो शिक्षक. ही पेटण्या पेटविण्याची गोष्ट आहे. तसे शिक्षक माझ्या आयुष्यात आले म्हणून मी घडत गेलो.
एखादा प्रसंग सर विद्यानिकेतन मधला.
असे खूप प्रसंग आहेत. आता विद्यानिकेतनमध्ये मी पाचवीला गेलो, माझ्या आई वडिलांनी मला सोडलं, काही साधनं नव्हती. तुम्हाला हसू येईल की आम्ही 30 मुलं होतो, आम्हाला करमत नव्हतं म्हणून आम्ही सगळेच रडायचो, सामूहिक रुदन व्हायचं. म्हणजे वर्गामध्ये शिक्षण राहिलं बाजूला आणि रडण्याचा कार्यक्रम असायचा. मग आमचे सर यायचे, आम्हाला मकबरा दाखव, पानचिक्की दाखव. किंवा अजूनही माझ्या आयुष्यात असे डबल पलंग होते, रात्री झोपेतून पलंगावर जर खाली पडलो तर पहाटे शिक्षक कधीतरी स्वतःच्या लेकरासारखं वर आणून टाकायचे.
म्हणजे तुमच्या तुमच्या
म्हणजे शिक्षकाचं माऊलीचं रूप मी त्या शाळेत पाहिलं.
म्हणजे तुमच्या ह्याच्यातून मला एक असं जाणवतं सर की म्हणजे हृदयरोग तर तुम्ही रोजच ट्रीट करता, सर्पदंश पण तुम्ही म्हणजे विष घालवण्याचा प्रयत्न करता आणि घालवता सुद्धा. ऑलमोस्ट 7,500 लोकांना वाचवलंय तुम्ही. मला तर वाटतं म्हणजे आश्चर्य आहे की तुमच्या शाळेच्या पासून तुम्ही मानसोपचार पण करायला सुरुवात केलेली आहे. मानसिक म्हणजे हे सामूहिक रुदन म्हणजे काय, हा मानसोपचारच आहे ना सर.
हो, आता त्या वयात गेल्यानंतर पाचवीचं वय होतं माझं, I was 9.5, करमतच नव्हतं, आई वडिलांची आठवण यायची. पण हा साथीचा रोग, तो रडला की तो रडायचा, तो रडला की तो रडायचा, आणि त्याच्यातून एक सूर जन्माला यायचा.
<laughs> सूर निरागस.
सूर हो,
सूर निरागस हो, क्या बात आहे.
सर, तुम्ही आता जागतिक ख्यातीचे एक सर्पदंश चिकित्सक तज्ज्ञ आहात, की तुमच्या या सगळ्या जडणघडणीमध्ये शाळेचा नेमकी काय भूमिका आहे? की असं वाटतं का तुम्हाला की शाळेनं मला खूप काही दिलंय उभं राहण्यासाठी?
नाही, मी डायरेक्टली सांगू शकतो की माझ्या जीवनात विद्यानिकेतन असतं तर मी इथपर्यंत आलोच नसतो.
जे शाळेने जे मला संस्कार दिलेत, पाठ्यपुस्तकातलं शिक्षण ते तर कंटिन्युअस चालू असतं, वर्षभर शिकवा आणि परीक्षा घ्या. जीवनाची शाळा, जीवनासाठी शिक्षण, जीवन हेच शिक्षण, हे मला ते शाळेनं दिलं.
वा,
आणि शाळेनं जे संस्कार दिले, आयुष्यात मोहाचे क्षण आले, तुमच्याही येतील, आता ही मुलं आहेत, पण मोहाचे क्षण आले की संयम येतो, तो संयम त्या शाळेनं दिला.
एखादा मोहाचा क्षण सांगा.
आता मी 10 वर्ष मी शासकीय सेवा केली. शासकीय सेवेमध्ये मोहाचे क्षण येतात, आर्थिक मोहाचे क्षण येतात, पण मी माझ्या आयुष्यामध्ये कधीच एक टाचणीचा भ्रष्टाचार नाही केला. हा माझ्या शाळेचा संस्कार आहे. पुढे महाविद्यालयीन शिक्षक लागले, त्यांचे खूप मोठे मोठे प्रसंग आहेत. मला डॉक्टर तालिब नावाचे MD चे शिक्षक होते. फाळणीनंतर त्यांचं अर्ध कुटुंब पाकिस्तानात गेलं आणि अर्ध भारतात राहिलं. त्या सरांनी सर्पदंश झालेल्या रुग्णांचा श्वास कसा पकडायचा हे तंत्र मला शिकवलं, म्हणून मी 8000 रुग्ण वाचू शकलो.
ओ
की शिक्षक भरभरून दिल्यानंतर मी सरांना भेटलो आणि सरांना एकच वाक्य बोललो, सर जब मेरे सामने सीरियस पेशेंट आता है और जब मैं उसके ट्रकिया में नली डालता हूं तब आपका चेहरा मेरे सामने आता है.
ओ,
क्या बात
आणि त्या शिक्षकाच्या डोळ्यातून अश्रू असे टपकले. मला असं वाटतं की ह्या शिष्यानं दिलेली गुरु दक्षिणा होती ती, आणि गुरुने अप्रिशिएट केलेला तो क्षण होता.
म्हणजे गुरु अशा प्रकारचा सद्भाव आपल्या शिष्यांमध्ये पेरतात. सर, आपल्याला विनंती, आपण प्रश्न.
आहे. नाही, मला पुन्हा वैद्यकीय शिक्षणाकडे यायचं सर. मला एक सांगा, MBBS झाल्याच्या नंतर, म्हणजे MBBSची डिग्री तुम्हाला मिळाली, म्हणजे आजचं आपलं संभाजीनगर आहे तिथेच तुम्ही घाटी हॉस्पिटलमध्ये MBBS केलं ना, आणि त्याच्यानंतर तुम्हाला असं म्हणजे कुठून प्रेरणा मिळाली की तुम्हाला MD सुद्धा करावं वाटलं? MD medicine करणं त्या काळी सोपं नव्हतंच.
त्या MBBS फायनलचा एक प्रसंग आहे की उद्या मी म्हणजे माझ्या आयुष्यात मी MD झालो, बऱ्याच डिग्र्या मी घेतल्या, but most tough exam is MBBS. उद्या सकाळी 10 वाजता पेपर, रात्री 8ला मला टेलिग्राम आला की तुमची आई वारली.
ओ my God.
मी रात्री रेल्वेनं निघालो, धावत पळत आलो, नांदेडला आलो माझ्या मेवण्याच्या नावाने, तेही नको. आणि मग माझ्या मनात शंकेचं भूत, आणि मग मी गावाकडे निघालो. आणि गावाकडे निघाल्यानंतर माझ्या डोक्यात विचार आला पहाटे 3ला की ही फसवेगिरी तर नसेल ना. This is called as intuition.
Correct.
आणि मी घरी गेलो सकाळी 7ला, तर माझी आई समोर, तू का आलास?
अरे बा,
कोणीतरी जिलस प्रवृत्तीनं केलेली ती फसवणूक होती. मला काही सुचेना, माझ्या खिशात फक्त माझा I card. मी ट्रकनं प्रवास करून अंबाजोगाईला गेलो आणि अंबाजोगाईला मी मेडिसिनचा पहिला पेपर दिला.
अच्छा, हा,
आणि मला सतत वाटायचं की मी या विषयात नापास होणार. पण झालं कसं की त्या विषयात मी मेरिटमध्ये पास झालो आणि त्याच्यातच मी MD झालो.
क्या बात, क्या बात.
कोई लाख बुरा चाहे तो क्या होता है, वही होता है जो
वही होता है
जो मंजूर खुदा हो.
मंजूर खुदा होता है.
होता है.
हा माझ्यासाठी फार भयानक प्रसंग होता की ट्रकने त्या सेंटर गाठणे. तर पुढे मी MD केलो, कारण MBBSच्या पुढे शिकावं असं माझी इच्छा होती आणि मला ती संधी प्राप्त झाली.
बरोबर.
आणि योगायोगानं मला मेडिसिनमध्येच MD उच्च शिक्षण घेण्याची संधी आली.
सर आम्ही
तर आमच्या पाहण्यामध्ये असं पण येतं सर की आता म्हणजे MD झालेले डॉक्टर, आज आमचं ऑब्झर्वेशन असं आहे, अवलोकन असं आहे की हे सगळे जिल्हा पातळीवर किंवा मोठ्या मोठ्या मेट्रो सिटीज मध्येच जातात आणि तुम्ही ग्रामीण भाग कसं काय निवडलं? हे ग्रामीण भागाचं गणितच आम्हाला नाही कळलं.
ते आता थोडं समीकरण बदललं, पण समीकरण असं होतं, थोडा पडा गाव छोडा, ज्यादा पडा देश, थोडा पडा गाव छोडा,
देश, हा,
ज्यादा पडा
और पडा.
जिल्हा छोडा, और ज्यादा पडा देश छोडा.
जिल्हा, हा, <laughs>
पण कोविडनं सगळ्याला जमिनीवर आणून सोडलंय.
क्या बात है, क्या बात है. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सर.
म्हणजे माझी मातीच श्रेष्ठ आहे. म्हणजे I was selected at Jaslok. जसलोकला माझी निवड झाली होती, जेजेला झाली होती. खेड्याकडे चला या महात्मा गांधीच्या विधानानुसार मी मुखेडला आलो. काहीच नव्हतं तिथं.
साहेब, पण शहरातल्या डॉक्टरला माल जास्त मिळतो ना, तर तुम्ही ते सोडून कसं काय खेड्यात हे म्हणायचं?
प्रेम खूप मिळालं.
अच्छा.
नाही सर, आजकाल मुलांना सुद्धा डॉक्टर झालं तर त्यांनाही शहराची ओढ असते, असते का नाही? पण तुम्ही ग्रामीण भागाकडे वळलात.
त्याला पहिल्यांदा कारणीभूत माझे संस्कार, माझी शाळा. आणि आज भारतामध्ये 58% जनता ही ग्रामीण भागात राहते. अहो, नांदेडला, औरंगाबादला एका गल्लीत तुम्हाला 10 MD मिळतील. I was the first MD to enter periphery 36 years back.
Correct.
आणि मला लोकांनी वेड्यात काढलं. माझी पत्नी शहरातून आली आणि मला एक महिना संडास असलेलं घर मिळत नव्हतं.
नाही आम्हा अरे बाप,
म्हणजे अटॅच संडास असलेलं घर मी एक महिना शोधत होतो.
तालुका पातळीवर.
तालुका पातळीवर जगण्याचे काय लेवल असेल.
तालुका पातळी. हा हा
नंतर मी तिथं खूप लोकांना उपचार करायला लागलो आणि नंतर माझी बदली झाली तर जनता आडवी आली, लोकप्रतिनिधी आडवे आले आणि त्यांनी मला अडवलं की आम्ही MD doctor सोडणार नाही आणि त्या मातीत मी रुजलो. हे जनतेचं प्रेम आहे की ज्यांनी मला तिथं थांबून घेतलं. My mission, I went there with mission and not commission. It was a mission.
म्हणजे ग्रामीण भागामध्ये वैद्यकीय व्यवसाय करणं म्हणजे हे संघर्ष अफाटच होता त्या काळी, आजही आहे.
आजही आहे, आजही आहे. पण संघर्ष केल्याशिवाय यश येत नाही आणि संघर्षाशिवाय मजा नाही. मी एक MD केला तर एवढं करू शकतो.
सर,
ह्या विद्यार्थ्यांनी MD MS करावं आणि तुम्ही जावं ग्रामीण भागात. ग्रामीण भागातला माणूस आहे, माणूस आहे, त्यालाही चांगल्या आरोग्याची गरज आहे. Why he should not get a good health service? He must get it.
सर्पदंशाकडे कसं काय वळलात तुम्ही?
मी 1988ला मुखेडला गेस्ट हाऊसला राहून नोकरी करत होतो आणि माझ्या असं लक्षात आलं की इथं 100 पैकी 25 माणसं साप चावलेली तर अशीच मरतात. साधनं नाहीत, मशिनरी नाही, ज्ञान नाही. आणि मला माझ्या सरांनी जे शिकवलं तर सुरुवातीच्या काळात मी ते अंबू बॅग फुग्यावर त्यांना वाचवायचो. आणि माझ्या असं लक्षात आलं की हे मृत्यू आपण टाळू शकतो. अहो, सर्पदंशाचा एक तरुण मेला, एक शेतकरी मेला तर एकटा शेतकरी मरत नाही, एक कुटुंब मरत.
क्या बात, क्या बात.
कारण त्याच्या मागं राहते त्याची बायको, त्याचे दोन छोटे लेकरं आणि म्हातारे मायबाप. शेतकरी एक मरतो म्हणजे एकटा मरत नाही, अंगावर काटा येईल तुमच्या, एक कुटुंब मरतं. आणि भारतामध्ये India loses 1 lakh lives. दरवर्षी भारतात 1 लाख लोक सर्पदंशानं मरतात, त्याची कुठं दखलही होत नाही.
पण आमच्या पाहण्यामध्ये असं आहे सर की जिल्हा पातळी असू द्या किंवा स्टेट लेवलला सुद्धा सर्पदंशाचं जे मॅनेजमेंट आहे किंवा नियोजन आहे ते होत नाही. पण ते तेवढ्या ग्रामीण भागामध्ये जिथे तुम्हाला कुठल्याही साधनांची उपलब्धता नसताना तुम्हाला असं का वाटलं आणि का वळलात तुम्ही त्या सर्पदंश?
नाही नाही, हे एवढे मृत्यू पाहिल्यानंतर म्हणजे हृदय फाटायचं माझं की हा शेतकरी आला नाही, आता मेला.
हा.
ह्या मुलांना त्याचं कळणार नाही. तुम्ही प्रत्यक्ष मृत्यू ज्यावेळेस पाहता ना आणि नंतर जे हे असतं दयनीय अवस्था, शोक, मग मी त्यात अभ्यास करत गेलो.
हम्म.
मी त्या काळात ICU तयार केलं होतं मुखेडला 88ला.
अच्छा, हे म्हणजे असा कुठला प्रसंग आहे की ज्याच्यामुळे तुम्हाला प्रेरणा मिळाली की नाही आता आपण इथे सर्पदंशाचं जे काय आहे संशोधन ते आपल्याला इथंच करायचं आहे?
असे अनेक प्रसंग आहेत. मी तुम्हाला एक प्रसंग सांगतो, 1999चा प्रसंग आहे तो. नांदेड जिल्ह्यात अतिवृष्टी होती आणि रस्ते त्यावेळेस काही एवढे चांगले नव्हते, सगळीकडून पूर होता. पहाटे 3 वाजता ती स्लाईड टाक दगडूची शिवराज. पहाटे 3 वाजता एका टेम्पोमध्ये एक 10-12 माणसं जोरजोरानं रडत होती, आई वडील. आणि रडत असताना त्याची आई म्हणे की माझा एकुलता एक मुलगा मरण पावला.
अच्छा.
पाऊस पडत होता, मी टेम्पोत चढलो आणि मी पाहिलं, लास्ट ब्रीथ वॉज there पण हार्ट वॉज बीटिंग.
अच्छा,
मी त्याला माझ्या मुलासारखा असा आदर उचलला आणि त्याला आम्ही अंबू बॅगवर 42 तास ठेवलं. म्हणजे 42 तास मिनिटाला 12-15 श्वास दाबायला, आणि 42 तासांनी तो मुलगा उठून बसला.
म्हणजे सगळ्यांनी गृहीत धरलं होतं की तो मृत्यू पावला.
त्या आई वडिलांनी तर डेडच म्हणून सांगितलं होतं.
हा हा,
आणि त्याच्यानंतर मग तो मुलगा चांगला झाला आणि गोनारच आहे कंधार तालुक्यातल्या, तो 10 वर्षाचा होता. त्याच्या लग्नाला मला त्यांनी आग्रहाने नेलं.
क्या बात.
मला दरवर्षी मूळ चिठ्ठ्या फार येतात बरं का, <laughs> कमीत कमी 200 येतात.
हा,
मी त्याच्या घरी गेलो, त्याचा फार आग्रह. मी पाहिलं की ते त्याच्या देवघरात त्यांनी माझा फोटो लावलाय. म्हणजे बाबा तू देवघरात फोटो ठेवलास हे ठीक आहे, नमस्कारापुरतं ठीक आहे, आताच हार घालू नकोस. Woods are lovely, dark and deep. I had many promises to keep and miles to go before I sleep and miles to go before I sleep.
क्या बात,
गरीब, 2 खोल्याचं मातीचं घर, त्याची कृतज्ञता. सध्या नवनिहालजी समाजामध्ये तुम्ही एक गोष्ट पहा, सगळ्यात दुर्मिळ होत चाललेला गुण म्हणजे कृतज्ञता आहे. लोकांमध्ये कृतज्ञता राहिली नाही. तो गरीब होता, मला याची जाणीव आहे की मी ग्रामीण भागात आहे म्हणून माझा खिसा रिकामा आहे. My pocket is empty but heart is full of feelings.
हो,
क्या बात, क्या बात.
If I would have been in metro, my pocket would have been full but heart would have been empty. की माझं हृदय रिकामं राहिलं असतं. असे जे पावत्या देणारे रुग्ण आहेत, किंवा त्या नायगावजवळचा एक किस्सा की एकाला मण्यार चावला आणि सगळ्यांनी तो वैदुगिरी करत निघाला आणि he was declared dead. त्याचे ती स्लाइड बालाजी.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं सर की ह्या सगळ्या प्रसंगातून जनजागरणाची सुद्धा आवश्यकता आहे.
हो ना, तर तो जो
अंधश्रद्धेमुळे बरेच जण जातात.
हा,
जातात नाही, हा पेशंट दिसतोय का फोटो?
याच्या हा पेशंट जो आहे ना की हा आला आणि सगळ्यांनी याचं काय, he was comatose, पण few breaths were there. लोकांना कळालं नाही अंधश्रद्धेच्या आहारी, आणि त्यांनी सगळ्याला अंत्यविधीला बोलवलं.
अच्छा.
त्याचं सरण रचलं होतं. Somebody brought to me. टाकल्या टाकल्या हृदय बंद पडलं आणि आम्ही त्याला CPR करून कृत्रिम श्वासावर 52-60 घंट्याने तो उठून बसला. त्याच्या बहिणी शोक करत होता आणि जो ज्या दिवशी उठला त्या दिवशी रक्षाबंधन होतं. आमच्या दवाखान्यात त्याचं रक्षाबंधन साजरं केलं.
क्या बात.
त्याच्या बहिणी त्याला राखी बांधताना दिसतात.
क्या.
असे अनेक प्रसंग आहेत किंवा हे लोक प्रेम देतात. खेड्यातला माणूस गरीब असला तरी मनानं फार श्रीमंत असतो
अगदी बरोबर आहे.
आणि म्हणून मी त्या भागात आज पाय टिकून आहे.